तर अशा पद्धतीने मी संपूर्ण पोळ्या बनवून घेतल्यात. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान मऊ लुसलुशीत अशी आपली सांज्याची पोळी तयार झाली आहे. इथे मी तुम्हाला दाखवते, अगदी म्हणजे खूप अशी मऊसूत अशी सांज्याची पोळी तयार झाली आहे. अगदी कडेपर्यंत सांजा व्यवस्थित असा पसरला गेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान व्यवस्थित अशी लेअर आली आहे पोळीला. अगदी छान, अगदी मऊ अशी ही पोळी तयार झाली आहे. नमस्कार, Kitchen Storyमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता आपण नेहमीच पुरणाची पोळी, गुळ पोळी, तिळगुळाची पोळी नेहमीच करतो, पण कधीतरी आपण सांज्याची पोळी करायला हवी आणि तेच निमित्त आपलं शिवजयंतीचं. म्हणून शिवजयंतीच्या दिवशी प्रत्येक घरात ही अशी छान मऊ लुसलुशीत अशी सांज्याची पोळी झालीच पाहिजे. अतिशय सोपी, घरच्या घरी कमी साहित्यात आणि खूप झटपट होणारी अशी आज आपण सांज्याची पोळी बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता सांज्याची पोळी करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा कणिक भिजवून घ्यावी लागेल. त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतले, त्या त्यामध्ये इथे चवीनुसार मीठ घालून घेते. तर आपण आता कणिक भिजवून घेऊ. त्यासाठी अगदी थोडं थोडं करून पाणी घालून व्यवस्थित हे आपण भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये तेल, मैदा काही ॲड केलेला नाही आहे आणि काही ॲड करायची आवश्यकताही नाही आहे. फक्त गव्हाचं पीठ असेल तरी पुरेसं आहे. फक्त चवीनुसार मीठ घालायचे आणि कणिक व्यवस्थित अशी भिजवून घ्यायची. खूप घट्ट किंवा खूप सैल अशी भिजवायची नाही. जसं आपण पोळीसाठी, चपात्यांसाठी जशी आपण कणिक भिजवतो अगदी तशीच आपल्याला इथे भिजवून घ्यायची. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि खूप पटकन होणारी आहे. आणि नेहमी नेहमीच आपण पुरणपोळी, पुऱ्या यांचे नैवेद्य बनवत असतो, त्यापेक्षा वेगळा काहीतरी हा नैवेद्य असेल तरी सर्वांना खायलाही आवडतो आणि खूप झटपटही होतो. अशा प्रकारे आपण व्यवस्थित अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. कणिक भिजवताना फक्त भरपूर अशी व्यवस्थित मळून मळून घ्यायची ती, म्हणजे पोळ्या आपल्या मऊ आणि लुसलुशीत होतात. अशा पद्धतीने कणिक व्यवस्थित अशी मळून घ्यायची. तर आता इथे कणिक व्यवस्थित अशी मळून झालेली आहे. आता एक दहा मिनिटांसाठी आपण याला छान भिजू देऊ. तर अशा पद्धतीने थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि एक दहा मिनिटांसाठी याला व्यवस्थित असं झाकून ठेवायचं. आता आपली कणिक दहा मिनिटांसाठी भिजते आहे तोपर्यंत आपण सांजा बनवून घेऊ. तर त्यासाठी इथे मी मध्यम असा रवा घेतला आहे. ज्या रव्यापासून आपण गोड शिरा किंवा तिखट उपमा वगैरे बनवतो तर तसा आपण इथे रवा एक वाटी घेतला आहे. याच वाटीने इथे दीड वाटी मी गूळ घेतला आहे बारीक करून. एक चमचा वेलची पावडर घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतले आणि एक वाटी तूप घेतले. याच वाटीच्या प्रमाणात तीन वाटी मी इथे पाणी पण घेतले.
तर आता आपण सांजा बनवायला घेऊया. आता इथे सांजा बनवण्यासाठी मी जो आपण एक वाटी रवा घेतला होता तो रवा व्यवस्थित असा भाजून घेऊया. तर व्यवस्थित असा एकसारखा आपण रवा छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता खरं तर सांज्याची पोळी म्हटलं ना की त्याच्यासाठी आपले जे गहू आहेत ते गहू व्यवस्थित भाजून त्याचा भरडा काढला जायचा. आता तो मिक्सरवर बनवला जातो, पण अगदी पूर्वी जात्यावरच तो बारीक केला जायचा. पण आता बाजारामध्ये लापशीचा बारीक रवाही मिळतो, तर तो वापरला तो देखील चालतो. पण आता मी इथे आपण जो शिऱ्यासाठी किंवा उपमा जो आपण तिखट शिरा बनवतो त्यासाठी जो रवा वापरतो तो रवा इथे वापरला आहे. याची पोळी अतिशय छान होते. आता इथे मी मीडियम गॅस ठेवला आहे आणि त्यावर हे छान व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता हा रवा भाजताना गॅस कधी मध्यम कधी जोरात तर थोडासा कमी अशा प्रकारे आपण ठेवायचा आहे, म्हणजे रवा व्यवस्थित भाजला जातो. आता मी मध्यम गॅसवर हा रवा छान व्यवस्थित असा भाजते आहे. भाजताना कंटिन्यू त्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे तो खाली लागणार नाही किंवा जास्त ब्राऊन होणार नाही. त्यामुळे हे एकसारखं आपण फिरवत राहायचं आहे. आता मी गॅस पूर्ण कमी केला आहे. आता अशा प्रकारे रवा थोडासा भाजत आला की त्यामध्ये मी अगदी एक छोटासा चमचाभर तेल घालून घेते. तर इथे मी अगदी एक चमचा तेल घालून घेते. आता यामध्ये तूप घातलं तरी देखील चालतं, पण तुपाने असा थिजल्यासारखा होत होता सांजा, त्यामुळे मी इथे तेलाचा वापर केला आहे. तेलामुळे अतिशय असा मोकळा मोकळा छान असा सांजा तयार होतो. आणि पुढे जेव्हा आपण पाणी वगैरे घालणार आहोत तेव्हा आपण तुपाचाच वापर करणार आहे, म्हणून मी इथे रवा भाजण्यासाठी फक्त तेलाचा वापर करून घेतला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता रव्याचा कलर असा छान ब्राऊन झाला आहे, व्यवस्थित रवा आपला भाजला गेला आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता रवा आपला छान असा ब्राऊन कलरचा झाला आहे, म्हणजे व्यवस्थित असा भाजला गेला आहे. आता मी गॅस बंद करते. आता रवा व्यवस्थित भाजला गेला आहे, तो काढून मी इथे थंड करायला ठेवला आहे. तोपर्यंत मी पुन्हा इथे कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये आपण आता एक वाटी रवा घेतला होता त्याच वाटीच्या प्रमाणात इथे तीन वाट्या पाणी घालून घेणार आहोत. या पद्धतीने आपण तीन वाट्या पाणी घालून घेतोय. आता इथे मी तीन वाट्या पाणी घेतलं होतं, पाण्याला छान उकळी आलेली आहे, त्यामध्ये मी इथे दोन चमचे तूप घालून घेते.
आता यामध्ये चवीनुसार मी मीठ ॲड करते. मीठ ऑप्शनल आहे, पण मिठाने एक छान अशी टेस्ट येते. सांजा असा आळणी लागत नाही म्हणून मी मीठ घालून घेतले आणि वेलची पावडर घालून घेते. आता यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा ॲड करतोय आणि हे व्यवस्थित आता परतवून घ्यायचं आहे छान. आणि यामध्ये आता जो बारीक करून घेतलेला गूळ होता तो गूळ मी इथे ॲड करून घेतलाय आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पद्धतीने आपला सांजा तयार होतोय. आता मी गूळ बारीक कापून घेतला होता त्यामुळे यामध्ये लगेचच मिक्स झाला, पण आपण जेव्हा पाणी घालतो त्या पाण्यामध्ये लगेचच गूळ घातला आणि त्याला उकळी आल्यानंतर रवा घातला तरीही चालतो, पण मी आता अशा पद्धतीने केलं आहे कारण मी गूळ बारीक कापून घेतला होता म्हणून सांजा आपला व्यवस्थित असा तयार झाला आहे. एक पाच मिनिटांसाठी फक्त प्लेट ठेवून आपण वाफ काढून घेऊ. तर आता इथे पाच मिनिट झालेले आहे आणि आपला सांजा व्यवस्थित असा तयार झाला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला मऊ आणि अगदी थोडासा चिकट असा सांजा बनवून घ्यायचा आहे, खूप जास्त कोरडा करायचा नाही आहे. म्हणून आता इथे मी गॅस बंद करते आणि हे थंड करून घेते. आता आपण जो सांजा बनवून घेतला होता तो छान व्यवस्थित असा थंड झाला आहे. तर याचे आपण आता गोळे बनवून घेऊ. तर अशा पद्धतीने अलगद हाताने असे गोळे बनवून घ्यायचे, लगेचच गोळे तयार होतात. खूप जास्त प्रेस करायचे नाही, म्हणजे जेव्हा आपण पोळी लाटतो तेव्हा ते एकसारखं असं पसरलं जातं. तर अशा पद्धतीने मी सर्व सांज्याचे गोळे करून घेते, म्हणजे आपल्याला पोळ्या लाटताना सोपं जाईल. तर अशा पद्धतीने मी सांज्याचे गोळे करून घेतले आणि आपण जी कणिक मळून घेतली होती त्या कणकेचेही आपण गोळे तयार करून घेतले. आता आपण पोळी लाटून घेऊया. आता आपण पोळी बनवून घेऊ. त्यासाठी एक पिठाचा गोळा घेतलाय, थोडंसं आपलं कोरड्या पिठामध्ये भिजवून घ्यायचा आणि त्याची अशी पारी बनवून घ्यायची. अगदी आपण पुरणपोळी बनवतो तशीच ही पोळी बनवायची आहे. अशी पारी बनवून घ्यायची आणि जो आपण सांज्याचा गोळा घे बनवला होता तो गोळा यामध्ये घालून घ्यायचा.
आता गोळा यामध्ये घातल्यानंतर फोडूनच घालायचा, अख्खा तसाच घालायचा नाही, म्हणजे हा रवा सगळीकडे व्यवस्थित असा पसरला जातो. आणि त्यानंतर हे व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं. हे उरलेलं पीठ काढून घ्यायचं आणि हे व्यवस्थित असं दाबून घ्यायचं. आता हाताने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं. त्यानंतर पोलपाटावर कोरडं पीठ ठेवायचं आणि हाताने असं अलगद पसरवून घ्यायचं. आता हे फक्त यासाठी करायचं जेणेकरून आपली पोळी फुटतही नाही आणि रवा एकसारखा कडेपर्यंत पसरला जातो, म्हणून असं हे छान हातावर पोलपाटावर व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. त्यानंतर अलगद हाताने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण पोळी लाटून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता रवा अगदी कडेपर्यंत छान असा पसरला गेला आहे, अजिबातही आपली पोळी तुटत नाहीये. आता आपण ती भाजून घेऊया. आता एक साईडने पोळी व्यवस्थित भाजू द्यायची, त्यानंतरच ही दुसऱ्या साईडने भाजायला पलटून घ्यायची. तर पोळी इथे किती छान फुगली आहे तुम्ही बघू शकता. आता आपण थोडंसं तूप घालून घेऊ. दोन्ही बाजूने पोळी अगदी छान खरपूस अशी भाजून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता पोळी किती छान टम्म फुगली आहे. सारणही अगदी आपलं कडेपर्यंत व्यवस्थित असं भरलेलं आहे. अगदी छान पोळी भरून अशी तयार झाली आहे. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्याही पोळ्या करून घेऊ.